बाळू, हे काय गाबाळ आहे ग्रामपंचायतच्या समोर? अरे तुला ग्रामपंचायतचा शिपाई केलाय, तुला पगार चालू आहे बाळू. हा, आमच्या घरी काम करतो, ग्रामपंचायत मध्ये काम करतो, दोन दोन पगार घेतो आणि हे असलं ठेवलं का दारात तू?
करतो ना नंतर मी.
काय नंतर करतो ते आता बीडीओ साहेब येणार आहेत, हे असं दाखवायचं का? एकतर आपल्या गावाला आदर्श गावाच्या पुरस्कारासाठी प्रयत्न चालू आहेत आणि हे असं करून ठेवलं का रस्त्यात तू?
करतो मी नंतर ना, काळजी करू करतो ना, एक तास भराने करतो ना.
नंतर कधी करशील? नक्की तासभरान करा, मी नंतर आल्यावर हे खाली पाहिजे सगळं.
हा कर, हा सगळं मोकळं करून देतो तुम्हाला इथं.
हा नक्कीच, उद्या उद्या बीडीओ साहेब येणार आहेत.
हा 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 चाल चालेल चाल, सगळी सगळी साफसफाई करून इथं काही नाही दिसलं पाहिजे.
जाऊ का मग? काहीच नाही, काहीच नाही, सगळे लाकडं बिकडं सगळं हे मोडून. अरे कोणाला तरी सरपंच गोरगरिबाला सरपंच म्हणून देऊन टाक नाही.
आज सगळ्याच्या घरी गॅस आले तर कुठं मला तिकडे वाढेल नेऊन टाकावं लागत नाही सगळे
अरे थंडी पडली, शेकोटी करून शकतेन
लोक आता गॅसवर शेकत येत, सरपंच कोण पेटायला मोकळा नाही.
असं ना. आम्ही तर नाही शकत बा गॅसवर.
हा
हा, तुमच्या शिरापूरला पे शकत आहेत का काय?
मी शेकतो घरी कधी कधी.
काय हा, याच्यामुळेच म्हणतो सारखा माझा गॅस महिन्याला संपवतो आणि गॅस महिन्याला संपवतो. गॅसवर शकणारा पहिला हिरा बघितलाय मी. चल करून टाक तेवढं.
हा सगळं साफसफाई करतो.
अन बाई राघूचा टपून बसलाय थवा, अग बाई बाई राघूचा टपून. अय गणगण,
कर गंठन.
कुठे निघाले एवढ्या गडबडीनं?
अरे भाऊ, एक तर सकाळ सकाळ ते सरपंच चढलाय मायावर, ते ते काम करायचं सांगितलंय मला.
कमून?
ते लगाच पाणी आहे ना ते आपल्या चिचा घालचं सगळं उचलायचं, काय इन्स्पेक्शन का काय म्हणलेत.
मग तू ती जाहिरात नाही ऐकली का?
कसली
अरे पिंपळगाव लांडगे जत्रा आहे ना, ती तमाशा आहे ना, मगाशी गाडी नव्हती का फिरत?
कुठं?
अ इथून गाडी गेली, एकच मुक्काम एकच खेळ. आज पिंपळगाव लांडगेच्या जत्रेनिमित्त बहुरंगी बहुरंगी तमाशा. आकांक्षा पुणेकर, सौंदर्याचा ॲटम बॉम्ब, वंडल गर्ल पूजा नगरकर.
अयो खरं?
अरे हा, <clears throat> मी पोस्टर बी बघितलं, अशी भारी बाई आहे पोस्टरवर, अशी टंच इंच आहे ना, ती पोस्टर मध्ये मावत नव्हती.
अयो अगं बाबा बाबा बाबा,
आणि मी तर ऐकलंय ती बाई आहे ना नाचता नाचता पब्लिक मध्ये येऊन पब्लिक मध्ये नाचती.
पब्लिक मध्ये नाचती?
हा,
अय तमाशातली बाई नाही नाचत.
अरे हे वेगळा तमाशा आहे भाऊ भाऊ, ही पब्लिक मध्ये येऊन नाचती.
हायला,
हा, जायचं का बघायला?
अरे मला आता तेवढे ते काम आहे राव, ते केल्याशिवाय मला सरपंच नाही जाऊन देणार, कुठं जातो?
ते काम मी करतो, तुझा तमाशाला.
नक्की?
हा,
पण ऐक ना घंट्या, मला पुढं बसून देते का?
पुढे बसून देतीन, पण हे असं मफलर गांधी टोपीन पायजमा नको घालून जाऊ, चांगली शर्ट पॅन्ट घालून जा.
मग शर्ट पॅन्ट घालून आईला खरं आईची माझ्या खायला इथं टोपी पडून राहिली माई, आता तिथं गेलो काय होत काय नाही मा.
हा, आणि ते असं अत्तर मारून जा. तू आहे ना रुबाबदार दिसला पाहिजे. ती बाई आहे ना तुझ्याकडे बघू बघूच अशी हातवारे असा बाण मारला पाहिजे तुला.
अहो खरंच का काय?
आला का बाण असं तुला विचारन ती बाई.
आई खरं आईला का मरत नाही आज मी.
हा, आणि तिने जर ती लावणी घेतली ना, आहो टोपीवाल जरा सरकून बसा की नीट, तुमच्या बाजूची माझी सीट.
आई ग, आईला मरतोय आज. एक काम करतो आता, मस्त पैकी जातो, कपडे बिपडे घालतो, शेंट बिंट मारितो, चांगल्या मिशाला बिशाला पिळ देतो.
हा हा पिळ द्या, गावरान तूप लावा.
तू पाणी होत्या सरळ.
हा
हा मग जातो आणि मग निघतो येड्या सवारीवर जाऊ.
पण ते तुझं कोणतं काम आहे मला सांग, मी करून घेतो तवर.
हायला तो खरं राव तुला. हा हायला आज पैसे पडून राहिलेत लई. हे बघ, हे हे धर आणि मस्त.
आज तू सगळंच पडत आहे बरं का. हा
अर चुकून आली ती दोनशे दे, शंभर मला नंतर दे आणि शंभर मध्ये तेवढं काम कर.
हा काय काय करायचं काम?
ते गचमान उचलायचं तिथलं सगळं त्या चिचा खालचं.
कुठलं? ग्रामपंचायत समोर
हा इन्स्पेक्शन आहे, नाही तर सरपंच मला मारते भोलई.
उचल तुम्ही.
हा चाल चालतो आता मस्त पैकी.
हा आणि जरा सरकून बसा की नीट, तुमच्या बाजूची माझी सीट.
कुठे हिंडत होता रे सकाळी?
सकाळी तू गावात आलेली नर्स बघितली का?
हा, ती नर्स ना बघितली का?
हा.
अरे जेव्हा बघितली ना एक तासभर तिच्याकडे बघत होतो, अजून बी डोळ्यासमोरून जायना ती, माहितीये का?
अरे लग्न झालंय तुझं, तुला काहीतरी वाटू दे.
लग्न झालंय म्हणजे काय
मग आमच्या सारख्यांचं ठीक आहे, आमच्या सारख्यांनी बघावं, नौजवानींनी बघावं, ज्यांचं लग्न झालं नाही. तुला काय गरज पडली रे बघायची तिला?
येडा आहे का रे तू?
मग अरे
असं कोणी सांगितलं हॉटेलमध्ये गेल्यावर मेन्यू कार्ड बघायचं नाही?
लय चावट रे तू. बरं ते जाऊ दे, ऐक ना श्यामभाऊ, दिसायला लय भारी राहती. माझ्या डोक्यात आहे ना एक प्लॅन चाललाय, तिला पटवायची.
काय?
आणि ती जर पटली ना आपली लय भारी सोय होईल.
हा
कारण तिला ना कमीत कमी तुला सांगतो वीस पंचवीस हजार आरामशीर पगार असणार आहे.
आणि मग
आणि तिच्या त्या पगारावर तुला सांगतो आरामशीर आयुष्य काढायचं. म्हणजे मला काम करायची गरजच नाही ना भाऊ. काय वाटत बास का, फक्त ते साकार झाले पाहिजे रे.
लयच मोठे मोठे स्वप्न बघत आहे रे तू. तुला वाटतंय साकार होईल?
का नाही व्हायचे?
कसं शक्य आहे प्रेमा तुझ्या थोबाडाकडे बघून तुला वाटतंय सहजासहजी होईल?
प्रयत्नांती परमेश्वर, तो आहे ना पाठीशी, आहे का नाही?
हा
का नाही साकार होणार मग?
खरंय खरंय, चालू दे तुझे प्रयत्न, चालू दे. हम्म
तिला तू म्हणतो ते पण बरोबर राव. तिला पटवायची कशी? श्यामभाऊ ऐक ना, तू मदत कर ना काहीतरी मला.
हम्म हम्म मी काय मदत करू शकतो तुला? मी काय करणार याच्यामध्ये?
तुझ्याकडे अशा लय आयडिया असतात.
अरे हा, पण ती बाई माहिती आहे तुला इतकी स्ट्रिक्ट आहे ना, बापरे, तिच्याकडे बघितलं तरी असं डोळ्यावरून बघितलं तर भीती वाटत माहितीये का?
ते पण खरं आहे राव. मागच्या वेळेस कंप्लेंट मी नुसती ओळख काढाय गेलो, दोघांना दोन दोन ठोके टाकले तिने.
हा ना,
हा ना.
तेच सांगतोय, तू एक काम कर, त्याच्यामध्ये मी तर नाही काही करू शकत, पण एक व्यक्ती करू शकते भाऊ, बाळूभाऊची बायको उषाबाई.
हा मग कोण रे? बाळू भाऊची बायको. आणि ते आपल्याला कसं काय मदत करेन रे?
अरे उषाबाईंकडे जायचं आपण, काय लागलं तर मी सांगतो की बाबा चला बाबा, पोरग चांगलं आहे, पोरगी बी चांगली आहे, त्याला आवडली, फक्त राहिला पुढचा प्रश्न काय की तुम्ही थोडंफार प्रेमच्या बद्दल तिला काहीतरी बोला, काही सांगा आणि थोडंफार त्यांचं जुळवून द्या, पटवून द्या, पुढे चालून चला पोराचं बी बरं होईल.
हा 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 हा. अरे ते वहिनी किती स्ट्रिक्ट आहे तुला माहित नाही का? ती म्हणे मी काय पाटापटी चोद्य करते काय?
मग दुसरं कोणीच नाही मदत करू शकत भाऊ या बाबतीत तरी.
आईला येऊन
हा चांगला पॉइंट आहे. तू एक काम कर, तू चल उषा वहिनीकडे जाऊ आपण, मी सांगतो तिला काय सांगायचं ते. नाही तर काय होईल माहितीये का, तुझ्या आधीच कामल्या डाव मारीन.
नाही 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 चल लवकर चल चल चल.
हा हे बघ, उषा वहिनी बसलेल्या आहेत इथं. वहिनी काय झालं, कुठे गेले बाळू भाऊ?
काय रे? ते गेलेत रानात का?
हा ना, काय नाही आलो सहज.
बर.
वहिनी, आम्ही ऐकलंय तुम्ही लय हुशार आहेत, लय स्मार्ट आहेत गावात लोकांकडून असं.
हा. बर.
ऐकलंय म्हणजे खरंच आहे ते. आणि मग
खरं आहे? अरे बापरे.
हम्म. बोला, काय काम काय तुमचं?
हा ते तुम्हाला ते आपल्या गावात ती एक नवीन नर्स आली माहिती आहे ना,
हा मग तिचं काय?
तीच तिचं कसं आहे, कशी आहे दिसायला मस्त आहे ना,
हा हाय, ठीक आहे.
आणि स्वभाव बी लय भारी वाटतंय.
तुम्हाला बरीच माहिती तिची.
ती काय आलंय हल्लो नको लय आपल्या प्रेमचं बघा ना काय होत असेल तर. तिचं लग्न नाही झालेलं म्हणतात.
मग मी काय, मी लग्न करू काय तिच्याबरोबर?
अहो आता हे बघा आपला प्रेम हे झालंय का लग्न?
हा. नाही.
मोकार गावात हिंडत हे भाण्या भाण्या. हा त्या पोरीचं लग्न झालेलं नाही, प्रेमला ती आवडली.
हा. हम्म. हम्म.
मी एक काम करा, याच आहे ना त्याच्यासोबत जमून द्या.
हम्म. उठा, पहिलं उठा.
अहो तुम्ही शांत व्हा, याच्यामध्ये तुमचा फायदा आहे वहिनी.
माझा याचं तिच्याबरोबर लग्न लावून माझा काय फायदा होणार आहे?
हा तेच सांगतोय मी, ऐका.
हम्म.
ती बाई जेव्हापासून गावात आली ना तेव्हापासून तुमच्या नवऱ्यावर नजर आहे तिची.
हा.
आणि अशी तशी नाही नजर, नजरच हटत नाही तुमच्या नवऱ्यावरून तिची.
उगा काय बी बोलू नका.
मग बघा, खोटं वाटतंय तुम्हाला वहिनी, तुम्ही बघितलंच नाही.
हा मग.
आणि बाळू भाऊ बी आहे ना, बाळू भाऊ पुरता येडा झालाय त्या बायाच्या नादाने.
हा, घरी किती वाजता येतो बाळू भाऊ? इथून जातो किती वाजता तुम्हाला माहिती आहे? बाळू भाऊ बाहेर जाऊन करतो काय माहिती आहे?
जर तुम्हाला तुमचा नवरा गमवायचा नसल तर तुम्ही प्रेमाचं त्या पोरीसोबत जुळवून द्या. म्हणजे काय होईल, बाळू भाऊ बी सुटन आणि ती पोरगी बी इकडं कुठंतरी गुतन,
म्हणजे आम्ही स्वतःसाठी नाही करीत, तुमच्या भल्यासाठीच करतोय. नाही तर आम्हाला काय पडलंय कोणाचं?
दुसरी भेटन.
मग
हम्म.
खरंय का नाही?
बरोबर आहे, तुम्ही एकदम बरोबर बोलता.
चालेल मग
अ, ती भेटेल कुठं पण मला आता?
भेटल कुठं आता बघू, मी असल्यावर सांगतो तुम्हाला कुठे थांबली काय.
कुठं असं फोन करतो आम्ही.
ठीक आहे, पण मला ही असली सवय नाही, काय बोलायचं तिला जाऊन?
हा
मग बघा भाऊ, तुमचा नवरा गमवायचा असेल तर गमवा. आता आम्हाला
अ, ते बर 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 ठीक आहे, बघते मीच बघते काहीतरी.
हा.
चालेल, येऊ मग आम्ही.
हा जा.
हे बघा, माझ्याकडे दोनशे रुपये आहेत. चला ना आपण हॉटेलात जाऊन गरम गरम चहा कॉफी पिऊ.
नको गंठन कुमार, आता मला घरात खूप काम आहे, नंतर कधीतरी जाऊ.
गेलो असतो ना.
मला कॉफी लय आवडती, चहा पण आवडतो.
मग
तुम्ही इथं बसल्यात होय? मी जाणार होते इथे आपल्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला भेटायला.
हो का?
हा, तुम्ही काय करता इथं?
काय नाही, बसलो गप्पा मारत.
बर, काय आज काम नाही का तुम्हाला काहीच?
ना आज निवांत आहे.
पैसे कोणाकडे आणलेत?
दिलेत मला सरपंचाने.
मला द्या ना.
नाही नाही, तुम्ही तर कशाला आला ते सांगा आधी.
लागतायत मला, द्या ना. मी यांच्याकडे आले होते, तुमच्या नादी लागले की गेले विसरून. अ, बरं मला एक सांगा, अं, तुम्ही काय करता?
हं? मी का इथं सरकारी दवाखान्यामध्ये नर्स म्हणून आहे.
हा, आणि मग अं, तुमचं लग्न नाही झालं?
नाही झालं अजून.
बर, मग अं, मला हे सांगा ना, तुम्हाला म्हणजे लग्नासाठी मुलगा कसा पाहिजे?
मला का अ, चांगला रुबाबदार, चांगले चांगले कपडे घालणारा, गॉगल घालणारा, पैसेवाला असेल तर एकदम उत्तम.
हम्म. हा हा. अरे वा, बर.
अहो ह्या आमच्या उषा वहिनी आहेत, यांचा आहे ना संपर्क लय दांडगा आहे, अख्ख्या महाराष्ट्रात ओळखी आहे त्यांच्या. आता फक्त संपर्क कार्यालयच टाकून द्यायचं बाकी आहे त्यांना.
हो,
लय जणांचे लग्न जमवलेत, फक्त माझंच नाही जुळलं अजून.
जुळवल तुमचं पण जुळवल, नका टेन्शन घेऊ.
मी काय म्हणतो उषा वहिनी, मला पण रुबाबदार दष्टपुष्ट गॉगल घालणारी, ते हडलणीसारखे केस मोकळे ठेवणारी पोरगी बघा ना.
हा,
फक्त पाय सरळ पाहिजे तर तिचे.
बरं आहे बरं आहे. मला वाटलं ते पण उलटे पाहिजेत का काय.
नाही नाही,
ठीक आहे, बघते मी तुमच्यासाठी पण.
हा
बरं चला, येऊ का मी?
हां.
आणि काही काम असलं ना की सांगायचं.
Okay okay.
नको मग कॉफी.
नको आता परत कधीतरी जाऊया.
चला मी जातो. बरं झालं आठवलं, सरपंचानी मला काम सांगितलंय, काम करून घेतो आज.
ओके चालेल.
येऊ का?
हो हो.
श्याम, उषा वहिनीने विचारला असेल का रे तिला?
हम्म मी बी तेच विचार करतोय राव, पण विचारला असेल राव.
हो ना राव. आहे का नाही?
हा, कारण कसं आहे, नवरा गमवायची भ्याव आहे ना,
हम्म. बरोबर आहे.
आहे का नाही?
नवरा हातातून गेला नाही पाहिजे, त्यात आपलाही फायदा झाला पाहिजे.
हा, पण याय ना का म्हणून अजून?
विचारलं हो ना राव.
हा, नाही तर नसन म्हणली ना,
आल्या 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 ते बघ.
नक्की विचारला असणार.
हो ना.
वहिनी आल्या होय?
बसा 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 बसा.
या ना या ना, बसा ना.
आले आले, बसले.
आणि मग विचारलं,
हो विचारलं.
हा म्हणली ना?
नाही, मी तिला विचारलं
हा,
हा.
की बाई तुला नवरा मुलगा म्हणजे तुला लग्न करायचं तर नवरा मुलगा कसा पाहिजे काय?
क- काय म्हणले त्या?
ती म्हटली कसं टापटीप राहणारा, जरा स्टँडर्ड क्वालिटीतला
ते तर आहेच.
हा.
आणि गॉगल वगैरे लावणारा असा पाहिजे तिला.
हा का?
हा
गॉगल तर आहे की मी, हे बघा आपल्याकडे गॉगल आहे.
हा,
आणि मग आता अजून काय पाहिजे?
बस मग फक्त हे असं मस्त व्यवस्थित कपडे घालायचे, गॉगल घालायचे आणि तिच्या समोरून जायचं, झालं.
हा.
दाढी पिढीचा काही प्रॉब्लेम नाही ना तिला?
काही नाही काही नाही, बाकी काहीच नाही, मस्त राजबिंडा दिसणारा पाहिजे बस.
वा.
आहे ना राजबिंडा. हा,
हा मग काय, एकदम भारी. फक्त असं मस्त आवरायचं, गॉगल घालायचं आणि तिच्या समोरून जायचं,
हा.
मग तिला फक्त गॉगल घालणारा पाहिजे
झाली इम्प्रेस.
म्हणजे
आणि टापटीप मध्ये राहणारा पाहिजे.
म्हणजे स्टँडर्ड थोडस मेंटेन करणारा पाहिजे, टापटीप राहणारा.
आहे ना मग आपलं सगळं स्टँडर्ड आहे मेंटेन.
हा तेच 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 बरोबर आहे.
पण वहिनी ऐका ना, फक्त असं गॉगल बिगल घालून टापटीपणे ती समोरून जरी गेलं तरी इम्प्रेस होईन ती.
बोल ना. हा तिथेच बोलली मला.
हा.
हा
अरे एवढं सोपं, अरे पण एवढं सोपं होत मग आपण का नाही गेलो राव?
प्रेम्या मग झालं ना काय तुझं काम?
आपण जर गेलो नाही राव, अजून नाही घातला.
तू कधी गॉगल घातलं तिच्या समोर? आणि मग
बरं झालं वहिनी बरं का, तुमच्यामुळे कळलंय सगळं आम्हाला.
हम्म. हा.
आयला तुमचे उपकार कसे फेडू राव वहिनी.
नाही नाही नाही, काही उपकार फेडायची गरज नाही.
हम्म.
मग
फक्त व्यवस्थित कपडे घाला आणि तिच्या समोरून जा, बस झालं.
धन्यवाद बरं का वहिनी, खरंच धन्यवाद, आभारी आहे तुमचा.
जा जा जा, आता तिच्या समोर जा.
चालेल चालेल चालेल.
चालतंय लगेच.
जरा व्यवस्थित परफ्यूम वगैरे मारून जा.
हा चल ये जातो, ये जा.
आंघोळ करतेस ना?
हा बस का विषय का?
हा,
चल चल चला.
जा मग.
काय करावं बरं? आणि वरून सुरुवात करावी का खालून सुरुवात करावी? डोकंच बंद पडलं बा. हे अशा अवघड काम करायची सवय नाही ना. उचलायचं जरी म्हणलं तर टाकावं कुठं? यांच्या गाडीवर नको, पेटून देऊ इथंच. चांगला धूर होईल. नको नको, धूर झालं सरपंच परत बोलतील.
प्रेम्या भारी दिसतोय रे.
हम्म विषय का भाई?
हे यार एकम बसला असं
गंठन का बसला असं एवढं टेन्शन मध्ये?
हा अरे त्या नर्स बाई नाही का, त्यांनी मला काम सांगितलं. त्या म्हणले एवढं गाबाळ उचलून तिकडे नेऊन टाक, मी तुला पिक्चरला घेऊन जाईन.
हा हा
खरं.
हा मग त्या फक्त म्हणले एवढं टाक, पण त्यांना म्हणलं मी फुकट काम करत नाही ना.
मग
त्यांना मग एवढं केलं तुम्ही तर मी तुम्हाला पिक्चरला घेऊन जाईन.
हा
लगेच मी ऑनलाईन दोन तिकीट बुक करते कोपऱ्यातली.
हा हा का?
हा
बरं गंठन ऐक ना, समजा हे काम जर मी केलं तर ते नर्स माझ्यासोबत येईन का पिक्चर बघायला?
हा हा मग ही ऑफर तुला लागू होती.
खरंच?
हा
प्रेम्या लाग कामाला. मग
झोपलं लगेच. तुझा मग येतो आता मी करतो.
जाऊ घे करू ना,
हा हा त्यांना सांग फक्त तेवढं बरं का,
मी घेतो करून त्याच्याकडून.
काही शिल्लक नको ठेवू.
काहीच नाही राहून देणार, काहीच काहीच. तुझा
लाग ना कामाला. आईला काय मोका आहे प्रेम्या. वड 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 प्रेम्या, तिकडे ना पिक्चरचा टाइम होऊन जाईल, मग तू बस फचक खाली.
उडू घे, काढतो काढतो थांब. नाही नाही लवकर उरके तर राव.
काय राव, वड वड वड.
तसं सगळं गाव फिरून झालं असं ना तुमचं? सगळं गाव बघितलं असं नाही ना?
ओय प्रेम्या,
आता बघितलं का मॅडम? या पुढं या. हा का ह्यो प्रेम. हा आधी लहानपणी शाळेत होता तेव्हा त्याला म्हणायचो मी शाळेत जा अभ्यास कर, तेव्हा फक्त नावाला शाळेत जायचा. याचे चिंचा चोरायला जा, त्याचे आंबे चोरायला जा, भवरे खेळायला जा, गोट्या खेळायला जा. तिथं शिकला नाही शाळेत. कसा बसा दहावीला चार पाच वर्ष बसून मग कॉलेजला गेला. त्याच्या आईने सोनं घाण ठेवून याला कॉलेजला घातलं. तिथं नीट झक मारे, तिथं नाही, ते नाटकात काम करायचं. पण नाटकात काम नव्हतं ते त्याला कोणी. प्रॅक्टिस संपल्या पोरींना घरी सोडायला भेटायचं म्हणून हे तिथं नाटकात येत जायचं.
हा तसंच करतात पोरं, शाळेत शिकायच्या वेळेस नाही का अभ्यास नाही करत आणि नंतर मग टुकार सारखं फिरतात आणि मग आता अशी कामं करावी लागतात मग.
परिस्थिती वाईट आहे तिची. घरी तिकडे शेतात काबड कष्ट करा, झाडून घ्या, भांडे घासा, आणि इथं असे लोकांचे काम करायचे पन्नास शंभर रुपयासाठी. परिस्थिती वाईट हो, परिस्थिती वाईट. चला, परिस्थिती माणसाला सगळं करायला लावती हो.
प्रेम्या अरे काय प्रकार आहे?
हा ना राव,
बघ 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 कसा करतोय
तर आहे ना.
या घंट्याला ना.
चला.
ती बाई म्हटली होती की चांगले कपडे घालणारा, टापटीप राहणारा आणि गॉगल लावणारा तिला आवडतो म्हणून. यांनी म्हणूनच हे कपडे घातलेले दिसत आहेत, तर यांना सोडतच नाही. कसे जातात ना बघते. हम्म आवरून कुठे चाललात तुम्ही? हा, काय झालं म्हणजे एवढे कपडे घालून आवरून कुठे निघालेत?
अरे काय झालं तुला? कुठं निघालं म्हणजे?
हा, कुठे निघालो? झाला माझा झाडू पण तुटला, झाडू पण तुटला माझा.
आलो, आलो. आ- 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 अरे
हा, एवढा तुमचा तो दरवेळेस ते फाटके कपडे कपडे घालून जाता, एवढा आवरून चालले कुठे तुम्ही?
हा कुठं झालं म्हणजे? अरे
हा, गॉगल कस काय घातला आज तुम्ही?
अरे मग माणसं
ती टोपी तुम्ही साधी ती गांधी टोपी घालता दरवेळेस, हे कस काय आज?
हा अरे मग माणसाने तमाशाला जाऊ नाही का सांग बरं?
कुठे निघाले?
तमाशाला चालू आहे.
तमाशाला?
हा
तुम्ही तमाशाला निघालेत?
हा.
हा, आणि मला सांगितलं तुम्ही?
काय सांगितलं तुला?
अ, तुम्हाला लाज लज्जा, तुमचं लग्न झालं तुम्ही निघाले तमाशाला, लाज वाटते की नाही तुम्हाला काही?
त्यात काय लाज वाटायचं राव? सांगते स्वप्ती संग जाता माणूस तमाशाला.
हा, सांगते सोबती जाता माणूस तिकडं. हा, आणि तिकडे जाऊन पैसे उधळायचे, घरात काय आणून द्या म्हणलं तर तिथं पैसे नसतात तुमच्याकडं. काय
लागलाय लय झाडू.
अजून मारणार आहे? लागलाय जाय झाडू. तमाशा बिमाशा काही नाही मारणार. वा आतमध्ये, नाही तर तुम्हा तुमचा तमाशा करते मी.
नको जाऊ होय?
मराठी नाही कळत का? झाडू पाहिजेच परत. झाडू तर तोडूनच ठेवला, नवीन झाडू आणून द्यायचं मला. पटकन आत वा.
जाऊ दे ना.
नाही बोललं ना, आलेत मोठे तमाशाला जाणारे.